मतदारसंघामध्ये काय घ्यायचं फक्त तुम्हीच करणार का? मी तिथे कार्य ठोकणार का? मला सांगा. रूपरेषा माहिती पाहिजे की नाही ते आमदारला? आज येणं कोटे वाटप करताना माझ्या आयुष्यात दीड वर्षात मी पहिली वेळा बसतोय मंत्री महोदय. मग असं का नाही तर कायदे नियम वाचा, त्या नियममध्ये नाही बसत असेल तर मी पाच वर्ष माझ्या होऊन जाईल, मी कधी तुमच्या ऑफिसमध्ये येणार नाही. आणि माझे अधिकार असेल तर मी कलेक्टर असेल, एसपी असेल का आयुक्त असेल, माझ्या माझ्या कार्यक्षेत्रामध्ये जर माझे अधिकार असेल तर मला विचारायला हवा कोणता कार्य तुम्ही ते घेऊ शकत नाही. हे माझा अनुभव मी सांगतो तुम्हाला. मग मलाच माहिती पडू देत नाही माझ्या मतदारसंघामध्ये. मग हे कारका तुम्ही माझी इज्जत घेता का? एक लोकप्रतिनिधीचा अपमान करता ना? कोणत्या गाईडलाईन्समध्ये आमदारांना नाही बोलवायचं ते सांगा. मी दीड वर्ष घेतलो आहे साहेब, जेव्हा जेव्हा यांच्या काय काय कार्यक्रम असतो फक्त अधिकारी घेतात. मग मी आमदार नाही का? मला अधिकार नाही का? नाही तर त्या पद्धतीचे मला परिपत्र देऊन टाका का इथे तुम्हाला बोलवू शकत नाही. पण एवढं मला माहिती आहे, जिथे शासकीय कार्यक्रम आहे तिथे लोकप्रतिनिधी पाहिजे, हे कोणाचा अधिकार नाही. ते लोकप्रतिनिधीचे अधिकार तुम्ही डावड्याचे अधिकार तुम्हाला दिलेले आहे का? मला त्याच्या खुलासा द्या. मला आजपर्यंत का बोलवत नाही? किंवा तुम्ही माझ्या तरुण मालला कार्यक्रम घेणार नाही, मला माहिती नाही तुम्ही कोणता कार्यक्रम घेणार. मग आमदारला बघून करता का कार्यक्रम?
आमदार महोदय, वन हक्क जमिनीच्या बाबत जो कायदा निर्माण झाला दोन हजार सहाला आणि दोन हजार.